नमस्कार, Foursiskitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत वडापावबरोबर जे लाल चटणी मिळते ती अजिबात तेलकट न होता ती कशी करायची ते बघू आपण. त्यासाठी मी यात एक सिक्रेट पदार्थ वापरला आहे, तर ती कशी करायची ते बघू. तर वडे तळून जो बेसनचा चुरा राहिलेला असतो तो घेतला इथे मी, आणि साल्यासकट लसूण घ्यायचे. लसूण सोलून नाही घ्यायचे, असे अख्खेच घ्यायचे, फक्त ते थोडे ठेचून घ्यायचे कारण तेलामध्ये ते टाकल्यानंतर उडतात. आता एका पॅनमध्ये मी तेल गरम करत ठेवले, त्यात लसूण घातले. तुम्ही वडे तळल्यावर जे तेल गरम असतं त्यातसुद्धा हे लसूण तळून घेऊ शकता झाऱ्यावर ठेवून. आता हे लसूण तळून झालेले आहेत. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यात हा चुरा घातला, त्यात हे तळलेले लसूण घालायचे, दोन चमचे लाल मिरची पावडर घालायची आणि थोडे चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता हा चुरा मुळातच तेलकट असतो, तर ती ल चटणी अशी तेलकट होऊ नये त्यासाठी मी ते एक सिक्रेट पदार्थ वापरला आहे. आता हा सिक्रेट पदार्थ म्हणजे मी एक अख्खा पाव घेतला आहे. हा पाव तो तोडून त्याचे तुकडे करून ह्यात टाकायचा आणि हे मिक्सरला चटणी फिरवून घ्यायची. हे असे तुकडे करून घेतलेत, त्यामुळे चटणी अजिबात तेलकट होत नाही. एकदा नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा मला. आता हे मिक्सरमधून काढून घेतले. बघा हे अशी किती मस्त चटणी तयार. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.